खेळणंच जास्त झालं असं वाटतंय मला तुमचं आता. अबो, आता काय करत नाही इकडे. इकडे जा, इकडे जा, इकडे ब्राऊन इकडे जा, पळ. मूडमध्ये आले असते ते बघ. ते कॅलेंडर त्यांनीच आणलाय तिकडे. शाबास शाबास माझी शेरणी. हा उठा, चल उठ. तू नको रे जाऊ मध्ये शंभू, नको मध्ये जाऊ. त्यांना आहे ना रेबीजचा डोस देऊन आणला ना, तेव्हापासून जरा थोडं ते कणकणी होती त्यांना, खेळत नव्हते. आज जरा व्यवस्थित खेळायला लागलेत रात्रीपासून. तू नको जाऊ बाळा शंभू, तू नको जाऊ. ए नागिन, नागिन डान्स. असं खेळायला पाहिजे यांना. सकाळी सकाळी यांना बघितलं ना एकदम खुश होऊन जातो. सकाळ संध्याकाळ यांचे खेळ चालू असतात. जाऊ नको शंभू त्याच्याकडं. काय दिसतंय? आजीबाई गप्पा मारतात खाली. बस झालं. ते ब्राउनी. Babdya काय करतो बाळा? बच्चाला हा खाली बघतोय, खाली बघतोय. बॅग काढायची काय? कशाला? हो काय कशाला काढायची बाळा? हे पोरी, झाले खोड्या चालू. बाबो, कॅलेंडर फाडलं. टक टक टक, त्या बॉलच्याच मागं लागलंय. तिकडे गेली, तिकडे गेली. सकाळ झाले की नुसते उधळायला चालू होते. त्याच्या खाली साप बघते. तर तिकडे खेळता येत नाही म्हणून बाबड्या मी इकडे खुर्ची ठेवली बाळा. कर बड्या काय फाडून टाका. काय चालू आहे? नुसते खोड्या. हे काय काय असं करते. तिथंच ऍडजस्टमेंट करीन उभा राहायला. इकडून आहे ना बघायला तुला Babdya. काय काय ब्रावणे, मी आहे की आतमध्ये, ते झाडून काढते मग तुम्हाला आत ठेवलंय. अरे बाब्या, ऐ काय सकाळ झाली की झालं का चालू? बरं बरं ठीक आहे बाबा, तू राजा माणूस आहेस. चक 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 चक.